नवदुर्गा सिरीज मधील दिवस नववा, पुस्तक नववे. SudhaMurthy. डॉक्टर JyotiDharmadhikari यांनी लिहिलेलं SudhaMurthy हे जीवनचरित्र पुस्तक त्यांच्या बालपणापासून सुरू होतं आणि त्यांचा प्रवास हा एक शाळकरी मुलगी ते संगणक अभियंता, इन्फोसिस फाउंडेशनच्या अध्यक्षा आणि सुप्रसिद्ध लेखिका असा वाचकांसमोर उभा करतं. सुधामूर्ती या भारतातील एक प्रतिष्ठित लेखिका, समाजसेविका आणि शिक्षिका आहेत. त्यांचा साधेपणा, करुणा, समाजाविषयी असलेली जबाबदारी आणि लेखनातील गोडवा यामुळे त्या सर्व वयोगटातील वाचकांच्या मनात स्थान मिळवतात. या पुस्तकात सुधामूर्तींचं शैक्षणिक योगदान, अभियांत्रिकी क्षेत्रात स्त्री म्हणून त्यांची कामगिरी, साहित्यिक योगदान, सहज सोप्या भाषेत समाजमनाला भिडणारं लेखन, सामाजिक योगदान, शिक्षण, आरोग्य, गरिबी निवारण आणि यामध्ये केलेली उल्लेखनीय कामगिरी. लेखिकेने साध्या, प्रवाही आणि प्रेरणादायी शैलीत हे जीवनचरित्र मांडलं आहे. त्यामुळे वाचकांना सुधामूर्तींच्या विचारसरणीचा आणि जीवनदृष्टीचा जवळून परिचय होतो.